सोलापुरात लवकरच विमानसेवा सुरू करणार, उपमुख्यमंत्री अजित पवारांची ग्वाही, किसन जाधव यांचं वक्तव्य. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे रविवारी सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ येथे जनसन्मान यात्रेनिमित्त आले होते. या दरम्यान इच्छा भगवंताची मित्रपरिवाराच्या वतीनं अनगर येथील राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते तथा माजी आमदार राजन पाटील यांच्या निवासस्थानी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना राष्ट्रवादी प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समितीचे विशेष निमंत्रित सदस्य किसन जाधव यांनी पिंक पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत केलं. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, महिला आयोग अध्यक्ष रुपाली चाकणकर, मोहोळ विधानसभा मतदारसंघाचे आमदार यशवंत माने, राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते तथा माजी आमदार राजन पाटील, बाळराजे पाटील, अजिंक्य राणा पाटील, शेळगावचे उद्योजक ज्येष्ठ नेते हनुमंतराव माने गुरुजी, पांडुरंग साखर कारखान्याचे चेअरमन कल्याणराव काळे, अनिल कादे, माजी परिवहन समिती सभापती आनंद मुस्तारे, प्रांतिक सदस्य महेश निकंबे, माणिक कांबळे, हुलगप्पा शाशम, अमोल जगताप, महादेव राठोड, सत्यम जाधव, पवन बेरी, संगीता जोगधनकर, चित्रा कदम, शशिकला कसपटे, रुक्मिणी जाधव, शोभा गायकवाड, प्रमिला बिराजदार, संगीता गायकवाड यांच्यासह इच्छा भगवंताची परिवाराचे सदस्य आदींची उपस्थिती होती. या स्वागत सोहळ्यानंतर बोलताना अजित पवार म्हणाले की सोलापूरकरांचं स्वप्न आता साकार होणार आहे. सोलापूर विमानतळावरून लवकरच विमानसेवा सुरू होईल. मी शब्दांचा पक्का आहे. मिळालेल्या संधीचा आणि पदाचा वापर करून आपल्या भागातील लोकांचा विकास करण्यासाठी मी नेहमी कटिबद्ध असतो. त्यामुळे सोलापूरकरांच्या मागणीनुसार लवकरात लवकर येणाऱ्या काही दिवसात सोलापूर विमानतळावरून विमानाचं उड्डाण होईल, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी किसन जाधव यांना दिले. राज्यात विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पक्षवाढीसह पक्षाच्या बळकटीसाठी सर्व कार्यकर्त्यांनी जोमाला कामाला लागावं अशा सूचना देखील यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिल्या. तसेच अनेक वर्षापासून सोलापूरकरांचा विमान सेवेचा प्रश्न अजित पवार यांनी मार्गी लावला. लवकरात लवकर सोलापूर विमानतळावरून विमानसेवा सुरू होईल अशी ग्वाही देखील यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आम्हाला दिली असल्याचं प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समितीच्या सदस्य किसन जाधव यांनी सांगितले. या स्वागत समारंभ प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि इच्छा भगवंताचे मित्र परिवाराचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. A N junior college science, commerce and arts, Solapur. संस्थापक सचिव प्राचार्य अन्नलदास नागे सर यांच्या अठरा वर्षाचा यशस्वी अनुभव. अकरावी बारावी प्रवेश, प्रवेश, प्रवेश. श्री गुरुविद्या एज्युकेशन सोसायटी सोलापूर संचलित A N junior college Solapur. यामध्ये प्रवेश म्हणजे हमखास यशाचा मार्ग निश्चित. कॉलेजची वैशिष्ट्ये: प्रशस्त इमारत, नैसर्गिक वातावरण, प्रशिक्षित शिक्षक वर्ग, वार्षिक स्नेहसंमेलन व शैक्षणिक सहल, भव्य प्लेग्राऊंड, शारीरिक, बौद्धिक व सामाजिक वर्ग, क्रीडा स्पर्धांसह वैयक्तिक लक्ष. A N college, Om Avanti Nagar, ISKCON मंदिराजवळ, कुंभारी, सोलापूर. संपर्क त्र्याण्णव सत्तर सत्याहत्तर बेचाळीस सत्याहत्तर.